या विजयाचे श्रेय कुणाला देणार आहात? सगळ्यात प्रथम भाऊ, काय सांगाल?
या विजयाचे श्रेय आमची लाडकी बहीण, आमचे लाडके भाऊजी, आमचे सर्व युवा आणि आमचे सर्व शेतकरी कुटुंब आणि सर्व पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते सक्रियपणाने आणि आदरणीय अण्णा, अण्णांचं कुटुंब आणि आमचे सगळेच कार्यकर्ते सहकारी जीवाचं रान केलं आणि ही लढाई ही आपल्या नेत्यांची नव्हती.
2019मध्ये भाऊंचा अल्पमतामध्ये पराभव झाला. त्या पराभव झाल्यानंतर खचून न जाता जोमाने काम करून 4.5 वर्षामध्ये जो विकास काम करून आपण दाखवलं, त्या विकास कामाच्या आधारावर मतदारांनी भाऊंना भरघोस अशा मतांनी निवडून दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणीच्या योजना असतील, जय जवान जय किसान हा कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये अतिशय असा चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्यामुळे भाऊंचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे.
आम्हाला खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा की इथली घराणेशाही चंदगडमधली मोडून काढली भाऊनी आणि सर्व खुश झाले लोक. 25,000 मतांनी विजय झालेले आहेत भाऊ. त्यासाठी आम्ही काही लोक मुंबईचे होते ते वापस मुंबईला आले आहेत. त्यांचा जल्लोष चालू आहे. शिवाजी पाटील यांचा विजय असो यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. शिवाजी पाटील आगे बढो,
तर मग गेल्या वर्षी ज्यावेळेला 2,500 मतांनी भाऊ पडले, पण 2,500 मतांनी पडल्यानंतर सुद्धा खचून न जाता चंदगड मतदारसंघामध्ये झपाट्यानं काम केलं. 103 कोटीचा निधी आणला आणि त्याच पद्धतीने चंदगड मतदारसंघामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं. ज्यावेळेला ते अपक्ष म्हणून उभा राहिले त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पहिला त्यांना पाठिंबा दिला, त्याचबरोबर शिवसेने उबाठा गटाने दिला, शिवसेना शिंदे गटाने दिला, काही संघटनेने दिला आणि त्याचबरोबर जे आर्मीवाले होते ते भक्कमपणे भाऊच्या पाठीमागे उभं राहिले. आणि खरोखर ज्या वेळेला मी सांगितलं होतं की भाऊ आपण 2,500 मतांनी पडलाय, येणाऱ्या काळामध्ये 25,000 मतांचं लीड तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही आणि आज ते लीड भाऊंचं पूर्ण केलेलं आहे. आणि या सर्वच मतदारसंघातील तमाम मतदारांचं, सर्व पक्षाच्या नेत्यांचा हा विजय आहे.
शिवाजीराव पाटील यांच्या विजयाबद्दल काय सांगाल? कसा विजय आहे आज?
शिवाजीराव पाटलांचा विजय हा अफलातून विजय, एकतर्फी विजय. येत नाही म्हणत होते तरी पण उत्स्फूर्तपणे लोकांनी मतदान करून चांगल्या पद्धतीचा विजय झालेला शिवाजीराव.
काय सांगाल शिवाजीराव पाटलांच्या विजयाबद्दल काय सांगाल?
आणि जनशक्ती विरुद्ध जे काही त्यांच्या प्रतिमेला काहीतरी हे करण्याचा जो प्रयत्न केला विरोधकांनी आणि एका चांगल्या कार्यकर्त्यांना काम करण्याचं जे काही वसा घेतलेला होता गेले 5 वर्ष, त्याचा आज या ठिकाणी फळ मिळालं असं म्हणावं लागेल.
नाही पुढे
मनापासून शिवाजी पाटील साहेब यांचं मनपूर्वक जेवढे काही कौतुक करेल तेवढं थोडं आहे आणि आम्हाला विश्वास आहे चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्याकडून चांगल्यात चांगल्या पद्धतीने विकास केला जाईल.
शिवाजीराव पाटील विजय झालेले आहेत, काय सांगाल?
पाटील साहेबांचा विजय हा आजरा चंदगड गडहिंग्लजचे सर्व शेतकरी व तरुण वर्ग यांनी विजय करण्याच्या दृष्टीने हातात घेतला होता. त्यांच्या मनासारखं त्यांनी विजय करून घेतले. भाऊ हे सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांचा मुलगा असल्यामुळं त्यांना शेतकऱ्यांची जाण होती. गडहिंग्लज तालुका पूर्व भागातील पाण्याचा प्रश्न त्यांनी 75% सोडवलेला आहे. उर्वरित आचारसंहिता संबंधी पूर्ण करतील एवढं शेतकऱ्यांचा विश्वास आहे. म्हणून त्यांच्या शेतकऱ्यांचा तरुण वर्गाचा विश्वासामुळं व लाडक्या बहिणीच्या विश्वासामुळे त्यांचा विजय झालेला आहे, एवढंच मी सांगतो आणि भाऊंना शुभेच्छा देतो.
शिवाजीराव भाऊ पाटलांनी 101 कोटीचा चंदगड आजरा गडहिंग्लजमध्ये निधी आणून तो भरगच्चपणाने ज्यांनी विजय केला या सर्व मतदारांचे आणि भाऊंचा अभिनंदन.
भाऊ येणार.
आजऱ्यामधून किती मताधिक्य तुम्ही दिलाय आणि भाऊंच्या विजयाला खरं मुहूर्तमेढ कुठून लागले असं सांगाल?
आजरा तालुक्यातून जवळपास आम्ही भाऊंना 4000चं मताधिक्य दिलेलं आहे. भाऊंना जवळ 8000 मतं पडलेली आहेत. इतर उमेदवारांना 4000च्या ह्याच्या पटीमध्ये पडल्यामुळं आमच्या मताधिक्याला सुरुवात तिथूनच झाली आणि ती सुरुवात शेवट विजयापर्यंत पोहोचली आणि भाऊ विजय झालेत. आणि त्यात आमचा जो आनंद गगनात मावत नाही आमच्या आजरा तालुकावासियांचा, कारण का गेले 25 ते 30 वर्षे आमच्या भारतीय जनता पार्टी तसेच आमच्या गटाच्या वाट्याला अशोकांना वगैरे म्हणा किंवा आम्ही सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या वाट्याला आमदारकी नव्हतीच, पण ह्या रूपानं या निमित्तानं 2024ला आमदारकी मिळालेली आहे आणि तसंच राज्यामध्ये सत्ता देखील आलेली आहे, केंद्रात देखील सत्ता आहे. या माध्यमातून आजरा तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम सर्व कार्यकर्ते म्हणजे शिवाजीराव पाटील साहेब आणि अशोकअण्णा चराटी देखील करतील, ही मी या ठिकाणी विषय होतो.
भाऊंचा विजय हा अवित म्हणजे जो कोणी रेकॉर्ड करू शकत नाही अशा प्रकारे भाऊंचा विजय झालेला आहे. आणि आम्हाला अशा माणसांची एक गरज होती तालुक्याला, जनतेला, की काहीतरी म्हणजे काय गोरगरिबांना काहीतरी करून दाखवण्यासारखं ते उणीव भरून आले. त्यामुळे आम्ही संपूर्ण तांबूळवाडीचे ग्रामस्थ, सरपंच आणि तालुका पण द्विगुणित आनंदित आहे.
बोला, आभार म्हणा. हो ठीक आहे, घोषणा द्या, चला घोषणा द्या की चला.
तुमच्या नेसरी भागातून शिवाजी पाटलांना कसा साथ मिळाली?
शिवाजीभाऊ पाटलांनी गेली 4 वर्षे 11 महिने जे पायाला भिंगरी लावून आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम केले गावागावामध्ये आणि तरुणांची फळी त्यांनी उभा केली आणि जे नवीन मतदार आहेत 18 ते 40 वयोगटातले मतदार, ते शिवाभाऊंना आकर्षित झाले आणि शिवाजीभाऊ उद्याच्या भविष्यामध्ये काहीतरी करू शकतात, तरुणांच्यासाठी एखादा उद्योग उभा करू शकतात किंवा एखादा प्रोजेक्ट आणू शकतात, ही तरुणांची आशा होती. आणि म्हणून शिवाजी भाऊंना लोकांनी भरघोस मतांनी आमच्या निसरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांना भरघोस मतांनी मतदान केलेलं आहे.
हेच एक खरं उत्तर आहे, हेच एक खरं उत्तर आहे.